अनगर हे गाव अनेक दशकांपासून पाटील कुटुंबाचं राजकीय हब आहे. ज्येष्ठ माजी आमदार राजन पाटील यांचा सामाजिक व राजकीय प्रभाव खूप मोठा आहे. अनेक वेळा या भागात निवडणुका बिनविरोध होत असतात आणि स्थानिक गटात संघर्ष फार कमी होतो. सध्या परिस्थिती बदलली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट झाल्यानंतर राजन पाटील यांनी अजित पवार यांच्या गटात प्रवेश केला होता. त्यामुळे राजकीय समीकरणच बदलले. त्यातच अनगरच्या नगरपंचायतीची ही पहिली nivadnuk आहे, कारण हे गाव आधी ग्रामपंचायत होते आणि आता नगरपंचायत झालं आहे. या बदलामुळे एकच गोष्ट निश्चित झाली होती. आता हे लोकल राजकारण जुने सरलेलं नाही, तर खूप मुखवटा उरलेला आहे. नगराध्यक्ष पदासाठी दोन महत्त्वाच्या उमेदवारांना स्पर्धा दिसू लागली. प्राजक्ता पाटील, राजन पाटील यांच्या कुटुंबातले उमेदवार उज्ज्वला थिटे. rashtrawadi Congress अजित पवार गटातर्फे अर्ज करता उज्ज्वला थिटे यांचा एबी फॉर्म भरला गेला आणि राज्यातील एक महत्त्वाचा राजकीय झपाटलेला निर्णय होता. परंतु छाननी प्रक्रियेदरम्यान उज्ज्वला थिटे यांचा अर्ज बाद करण्यात आला. अधिकारी म्हणाले, तिथे कागदपत्रामध्ये त्रुटी आहेत. ही घटना केवळ तांत्रिक चौकशी नव्हती, त्यात राजकीय आरोपाचा बळीही आहे. अर्ज नसेल मान्य हे निर्णय इतक्या वेळा सार्वजनिक आणि लोकांच्या लक्षात आला. अर्ज केवळ नाकारलाच नाही, त्याचवेळी अनगरमध्ये जल्लोष झाला. राजन पाटील यांच्या समर्थकांनी डोले टाळले, घोषणांमधून आनंद व्यक्त केला आणि जल्लोषात पुढे आला विक्रांत बाळे राजा पाटील. राजन पाटील यांचा ज्येष्ठ पुत्र. त्याने मोठ्या धैर्याने कॅमेऱ्यासमोर उभा राहून आव्हान दिलं, अजित पवार सगळ्यांचा नाद करायचा, पण अनगरचा नाद करायचा नाही. ही ओळ सामान्य राजकीय टिप्पणी नव्हती, तर ही एक खुलं आव्हान होतं. आव्हान असं की स्थानिक रा राजकारणात आवाज वाढवण्यासाठी लोकांच्या भावना एका वाक्यात सांगण्यास आणि राजकीय ताण अधिक तीव्र करण्यास पुरेसा आहे. हा संघर्ष फक्त अनगरपुरता मर्यादित नाही. हे महाराष्ट्रातील नेत्यांच्या शक्ती समीकरणात मोठ्या बदलांचे द्वारे आहे. राजकुटुंबाचे मूल्य, पाटील कुटुंबाचं स्थानिक नेतृत्व किती मजबूत आहे हे सिद्ध होत आहे. पक्षांतराचा प्रभाव, राजन पाटील यांचा राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये प्रवेश याचा मोठा परिणाम झाला आहे. नेतृत्वाची पुनर्स्थापना बळीराजे पाटील अशा पातळीवर येत आहे जिथे ते स्वतःचं राजकीय व्यक्तिमत्व तयार करू शकेल. लोकशाही भावना, निवडणुकीतील तांत्रिक गोष्टी, अर्ज छाननी इत्यादी इथे लोकशाही प्रक्रियेच्या महत्वाकांक्षेवर प्रश्न निर्माण होत करतात. या संपूर्ण प्रकरणातून हे दिसतंय की केवळ सत्ता हाती घेणं पुरेसे नाही, स्थानिक लोकांना आवाज घ्यायचा आहे, प्रतिष्ठा कमवायची आहे आणि राजकीय महत्त्व राखायचं आहे.
या निवडणुकीचा निकाल आणि पुढील निवड राजकीय हालचाली अनेक गोष्टी ठरवू शकतात. राजन पाटील कुटुंबाचे सत्तेतील वर्चस्व मजबूत होईल किंवा कमी होईल. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. आता त्यांचा दबदबा अजून वाढू शकेल. अजित पवार स्थानिक प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. जर एका राजकीय नेत्याचा गटाला अनगरमध्ये पराभव झाला तर तो इतर भागांमध्ये देखील खुणावणारा असू शकेल. लोकशाही प्रक्रियेचा पुनर्वलोकन, अर्ज छाननी, निवडणूक प्रक्रिया यासारख्या मुद्द्यावर लोकांचा विश्वास कायम राहणार का? उज्ज्वला थिटे यांचं माध्यमाशी बोलताना त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की माझा अर्ज बाद जरी झाला असला तर मी न्यायालयीन प्रक्रियेला सामोरं जाणार आहे. माझा अर्ज बाद का केला हे मला कळलं पाहिजे. मी कारण सगळ्या गोष्टी व्यवस्थित केल्या होत्या. अर्ज बाद होण्याची काही कारणच नव्हती आणि कोर्टावर माझा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे कोर्ट योग्य तो न्याय मला देईल, असं उज्ज्वला थिटे यांनी माध्यमाशी बोलताना स्पष्ट सांगितलं आहे. उमेश पाटील यांनी देखील माध्यमाशी बोलताना स्पष्ट सांगितलं आहे, अनगर नगर परिषद कशा पद्धतीनं लोकांवर दडपण आणून आणलं जात आहे, कशा पद्धतीनं दहशत माजवली जात आहे हे आपल्याला दिसून येत आहे. त्यांनी असं देखील म्हटलं आहे की उज्ज्वला थिटे यांनी जो अर्ज केला होता त्या अर्जांमध्ये जाणून बुजून चुका काढल्या, अधिकाऱ्यांना दबाव आणून तो अर्ज बाद करायला लावला, असा आरोप उमेश पाटील यांनी केला आहे. अजित पवार यांना चॅलेंज बळीराज पाटील यांनी दिला आहे. त्यामुळे अजित पवार या संपूर्ण घटनाक्रमावर काय प्रतिक्रिया देतात हे देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. नगरपंचायतीबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.